त्यांच्या व्यंगचित्रांचं हे या शीर्षकांनी व्यंगचित्र प्रदर्शनासाठी तर ही सगळी व्यंगचित्र सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करणारी आहेत त्यातली काही काही व्यंगचित्र फार सुंदर नागवेकरांच्या संदर्भात न्यासणार असेल किंवा काय पद्धतीचं राजकारण इथे चाललेलं आहे हे चलरे खोक्यात टोलुप टोक म्हणजे आम्ही आमच्या लेकरांना शिकवलं आणि हे नवं राजकारण व्यंगचित्र जितकेपणाने बर्भावर गोट ठेवणारे सगळ्या व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाला भेट देत सन्मान्य पक्षप्रमुखांनी दिलेला सदिचा संदेश की अमित बाबारांच्या सारखे जे चित्रकार आहेत जे इथल्या व्यवस्थेवर भाष्य करतात इथल्या व्यवस्थेला थेटपणे त्यांच्या वर्मावर भेट कथा त्यांना हारसा दाखवण्याचा एक धाडसी प्रयत्न करतात अशा चित्रकारांच्या पाठीशी शिवसेना कायमच सुधी आहे कारण शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब हे स्वत चित्रकार कलाकार आणि ह्या सगळ्या कलेची कदर करणार आहेत त्यामुळे अमित पापळांच्या पाठीशी कलाकारमुळे पाठीशी म्हटल्यावर पुन्हा अजून त्याला राजकीय रंग दिला जाईल की एका कलाकाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि कलेला नुसता राजाश्रय नाही तर मुखाश्रय सुद्धा असला पाहिजे यासाठी म्हणून आजची उपस्थिती होती पण त्यासोबतच माध्यमांशी संवाद साधताना हे दोन तीन मुद्दे जरा घेतले पाहिजेत कालच्या महापत्रकार परिषदेनंतर एक सारवासार्व परिषद श्रीरुद्ध नार्वेकरांनी घेतली नार्वेकरांची कालची सारखं परिषद म्हणजे पण पर त्यांनी ते भरून काढायचा ते प्रयत्न करत होते आणि ते सांगत होते की हा कागद दिला का तो कागद दिला का तर त्यांना दोन तीन प्रश्न मला समजलंच नाही की त्यांना कदाचित अजूनही म्हणजे इतकं उघडं पडल्यानंतरही खरंतर एका अर्थाने भाजपाने आणि शिंदे गटाने नार्वेकरांचा राजकीय बळी घेतलाय कारण हे सगळं काल उघडं पडल्यानंतर नार्वेकरांची सगळी राजकीय ताल कारकीर्द एका अर्थाने संपुष्टात झाल्यासारखी आहे कारण लोक आता कधीही नार्वेकरांवर विश्वास ठेवणार नाही परंतु की तुम्ही कागद सादर केला कुठला नाही सादर केला तर दोन हजार तेराच्या घटनेचा कागद काल महापत्रकार परिषदेमध्ये जो दाखवला पर गेला त्यामध्ये स्पष्टपणे निवडणूक आयोगाची पोच आहे आणि निवडणूक आयोगाची पोच देताना झालेली निवडणूक दोन हजार तेरा ड्यू डेट दोन हजार अठरा अनिल परब साहेबांनी अक्षरशः लाईटवर त्या तारखा तारखा दाखवल्या नाही तर एकूण शहाऐंशी सादर केली हे सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्ट केलं गेलं त्याच्याही रूपवर तरीही नार्वेकरांना गिरे तो भी नाक रुपर असं खरंच जर बोलायचं असेल तर नार्वेकर साहेबांनी हे जरा समजून घ्यावं की समजा दोन हजार तेराच्या नंतर किंवा दोन हजार अठराच्या नंतर जर त्यांना फक्त नव्याण्णवचीच घटना मान्य करायची असेल आणि पुढची घटनाच मान्य करायची नाही म्हणजे इलेक्शन कमिशनचा कागद दाखवल्यावर सुद्धा स्वतःचा खोटापणाचा जर कांदावा करायचा असेल तर मग काही प्रश्न उरतात की दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ला दोन हजार नऊ ला दोन हजार अकरा ला दोन हजार तेरा ला एकदाही एकनाथ शिंदे साहेब हे नेतेही नाहीत आणि उपनेतेही नाहीत जर तुम्ही नव्याण्णवचं मान्य कराल तर तेव्हा तर शिंदे साहेब नेते पण तरी ने पण उपनेते पण नाहीत मग कसं काय ते मान्य करता येईल बरं विशेष गोष्ट अशी आहे की मला रामदास कदमांबद्दल वाईट वाटलंय कारण मीही सगळं नव्याने अनुभवत होत होते की रामदास कदम साहेब त्या सगळ्यांच्या मध्ये अरे क्रमांक एक एकच्या खुर्चीवर बसणारा माणूस क्रमांक पाच च्या खुर्चीवर बसणारे एकनाथ शिंदे आता त्यांच्या पुढे आले आणि त्यांचं बसिंग करताय आणि त्यांना बोलताच येत नाही कीर्तिकर साहेब आता क्रमांक एक वरचे क्रमांक पाच वर गेलेले आहेत असो दुसरा प्रश्न की नाही नाही तरी आम्हाला मान्यच नाही जर नव्याण्णव ची घटना तुम्ही मान्य करत असाल तर याचा अर्थ अकरा तेरा एकोणीस या दरम्यानच्या काळात जेवढ्या काही इलेक्शन झाल्या त्या इलेक्शनच्या काळातले सगळे एबी फॉर्म तुम्ही अवैध ठरवणार का मग जे चाळीस गद्दार कॅन मध्ये गेलेले लोक आहेत त्यांची आमदारकी सुद्धा अवैध होईल मग त्यांनी वापरलेला आमदारकीचा निधी अवैध होईल तिसरी गोष्ट जर पक्षप्रमुख उद्धव साहेब नाही तुम्ही गृहीत धरणार आहात तुम्हाला मान्य आहे आणि पक्ष आहे असं जर मान्य करायचं असेल तर मग अमित शहा बोलणी करण्यासाठी मातोश्रीची उमरे का शिजवतात मग अमित शहानी टेंबी नाक्यावर हो जाऊन बोलणी करायला पाहिजे होती आमचा भाजा सगळ्या शिंदेशी बोलणी करायला पाहिजे होती किंवा जे घेवडे रोज दिसतात मीडियाच्या समोर जे खोक्यांमधून सत्तर बहात्तर अशा बोलघेवड्यांच्या घरी जाऊन ती बोलणी अमित शहा करायला पाहिजे होती तीही केली नाही चौथा प्रश्न तरीही वाटतंय त्यांना या तीन प्रश्नांच्या नंतरही त्यांना असं वाटतं की नाही नाही तरी सुद्धा आमचंच खरं आहे जर मग तुमचंच खरं आहे आणि निवडणूक आयोगाकडे एवढा कागद दाखवू नये की नाही नाही कागद पोचलंच नाही तर मग निवडणूक आयोगाने आतापर्यंत आम्हाला अनियमितता दाखवत एकोणीसशे नव्याण्णव नंतर लगेच पक्ष गोठवला असता चिन्ह गोठवलं असतं कदाचित आम्हाला शोकस पाठवली असती त्रुटी दाखवा म्हटलं असतं उणीवा दूर करा म्हटलं असतं कागदपत्री व्यवहार केला असता नव्या दोनच्या नंतर तो एकही कागदपत्री व्यवहार निवडणूक आयोगाकडून आमच्यासोबत का बरं झाला नाही असे अनेक प्रश्न आहेत त्यावर आम्ही लढत राहू त्यावर आम्ही बोलत राहू परंतु आज एक महत्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या सोबत अजून एक शेअर केली पाहिजे काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्य सचिव इथे आले आणि त्यांनी एक जाहीर कार्यक्रम घेतला आणि त्या जाहीर कार्यक्रम घेताना ते असं म्हणाले की आता लवकरच आम्ही बालगंधर्व सुद्धा आहोत म्हणजे पाडापाडीची कामं करायची आणि प्रत्येक गोष्टीतनं पैसा मिळवायचा हेच ठरले का ध्येय बालगंधर्व जमीन दोस्त करायला बालगंधर्वचा काय प्रॉब्लेम आहे ना इथे कुठे लिकेज आहे ना इथे कुठे पाणी गळत आहे ना कुठे अडचण आहे बरं बालगंधर्व आम्ही आचारसंहितेमध्ये पाडू आणि ते पुन्हा पाडायला आम्हाला तीन वर्ष लागते पण त्या तीन वर्षाच्या काळामध्ये इथल्या कलाकारांचं काय होईल इथं जे जे लोक नाटक सादर करण्यासाठी येतात त्यांचं काय होईल निर्मिती संस्थांचं काय होईल ज्या नाट्यसंस्था आहे ज्या नाट्य दिग्दर्शक नाट्यकलाकार नाट्य निर्माते अनेक प्रकारचे कारण ह्या सगळ्या लोकांची रोजीरोटी आणि या सगळ्या लोकांचं एकूण जीवनमान ज्या बालगंधर्ववर अवलंबून आहेत त्यांचं काय होईल या सगळ्यांचा विचार या मंडलीने केलाय का तीन वर्षात पर्याय व्यवस्था काय असणार आहे म्हणजे फक्त आम्ही हे पाडू आम्ही ते पाडू आम्ही गरज नसताना इकडे मेट्रो तिकडे रेल्वे तिकडे गेट इकडे रस्ता अशा सगळ्या गोष्टी आम्ही करत राहू आणि घडमोड आणि सरकार झड अशी सगळी पद्धत करत राहू तर हे चालूच बालगंधर्वांची गरज नसताना अशा पद्धतीने पाडकाम करण्याची भाषा त्या कार्यक्रमात येऊन उन करणं मुख्य सचिवांनी हे अत्यंत चुकीचं आहे आणि वेळ पडली तर बालगंधर्वच्या साठी आम्हाला मोठं आंदोलन भविष्यात उभं करावं लागेल हे नोंद घेतली पाहिजे सरकारने आणि एक अनाऊन्समेंट मी आज करत नाही त्याच्यासाठी मी दोन दिवसांनी एक वेगळी पत्रकार परिषद घेईन कारण अजून त्याच्यातल्या आम्हाला बऱ्याचशा गोष्टी मदत करायच्या आहेत परंतु लवकरच काल जी महापत्रकार परिषद झाली त्या महापत्रकार परिषद आणि जनता न्यायालयाच्या पक्षाकडून आखला जात आहे त्या दौऱ्याच्या संदर्भात मी विस्तृत नंतर आपल्याशी बोलतो नार्वेकरांनी जो निकाल दिला त्यावर शर्मिला ठाकरेंनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की ज्या माणसामुळे शिवसेनेचे दिग्गज नेते बाहेर पडले त्याच माणसाच्या हातातून पक्ष सुटला याच्यापेक्षा कोण याला फार असतं महत्वाच्या महत व्यक्तीने बोलल्यावर आपण त्याला महत्व द्यावं बिन महत्वाच्या ठाकरे <laughs> यांच्या परिवाराच्या सदस्य त्या जवळून त्यांनी सगळं तेव्हाच राजकारण मुंबईत सहा पैकी चार जागा ज्या भाजप लढवणार दोन जागा शिंदे गटाला मिळणार याच्यात मी मागे हे बघा ज्यांना वाईट वाटायचं आहे इतकी वेळ आहे त्यांनी त्या वाईट वेळेसाठी वाईट वाटून घेण्याच्या आधी जर आपल्याला याच्यापेक्षा अजून वाईट दुसरं काय असेल मला वाटतं त्यांना काहीच वाईट वाटत नाहीये त्या गोष्टीच ते तर सगळे भाजपाची पालखी वाहण्यासाठी आणि भाजपाच्या पालखीचे भुई होण्यासाठी आतुर झालेले आहेत म्हणजे मी आतापर्यंत कधीही शिवसैनिकांच्या गळ्यामध्ये शिवसेनेच्या पक्षचिन्हाच्या व्यतिरिक्त दुसरा गमचा बघितला नव्हता पण आजच मी एक शिंदे साहेबांच्या हे सगळं आहे की यांनी शिवसेना कशा पद्धतीने गुजरात्यांना देऊन विकायचा डाव केलेला आहे त्याचं दृश्य मध्ये मग मुंबईमध्ये किती लोकसभा लढवला आम्ही किती लोकसभा लढवणार किंवा आम्ही किती विधानसभा लढवणार हे येणारे का स्पष्ट होईलच कारण अजूनही जागा वाटपाची चर्चा आहे किंवा अधिकृत वेळ्या आहेत ते अजूनही निरीक्षा झालेल्या नाहीत आणि मला असं वाटतं की जागा वाटपाची जी घोषणा असते ती पक्षसृष्टीच्या पातळीची गोष्ट आहे सो त्यावर मी भाष्य करतो असं काही होणार नाही म्हणजे जसं शिंदे गटात झालेला आहे

ऑफर तर सगळ्यांना येत राहतात ऑफर आमच्यातल्याही अनेकांना येत राहतात कारण काय आहे भाजपचा प्रॉब्लेम काय आहे मी मागेही म्हटलं की चाणक्य नेते घडवत असतात सन्मान्य शरद पवार साहेब असतील किंवा वंदने बाळासाहेब असतील यांनी नेते घडवले त्यामुळे त्यांच्या पक्षात दिग्गज नेते आहेत भाजपाने भाजपा ज्याच्या हातात दिलेली आहे महाराष्ट्र भाजपा ज्या देवेंद्र हातात दिलेली आहे त्या देवेंद्रजींनी नेते घडवलेच नाहीत त्यांनी दुसऱ्यांचे नेते चोरलेले आहेत आणि चोरून चोरून नेते आणून त्या पक्ष वाढवायचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे त्याच्यासाठी त्यांना दरवेळेला वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना ऑफर द्यावी लागते तशीच ऑफर त्यांनी सुशील कुमार शिंदे काय नाही <laughs> ना <थे। laughs> ना माहितीये का निष्ठावंतांना ऑफर द्यायला सुद्धा ताकद नाही फार हिम्मत लागते तुम्ही कल्याण मधून लढणार आहात का अशी काल आ, मी काल त्याच्यावर फार विस्तृतपणे मला वाटतं एका वाहिनीवर भूमिका मांडलेली आहे त्या भावना असू शकतात परंतु माझा स्वतःचा कुठलाही मतदारसंघ ठरलेला नाही मी टीमसाठी खेळण्यामध्ये विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे आणि मला असं वाटतं की आता टीमला जर माझी गरज आहे तर मी राज्यभर फिरलं पाहिजे मी राज्यभर काम केलं पाहिजे आणि आमच्याकडे कल्याण असेल वाशिम यवतमाळ असेल अमरावती असेल संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल परभणी असेल कुठल्याही मतदारसंघामध्ये उमेदवार कुणीही असो लढणारा प्रत्येक शिवसैनिक हा त्या प्रत्येक जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे उभे आहेत हीच मानसिकता ठेवून द्वेषाने लढणार आहे सकाळच्या व्हिडिओवरती तुम्ही याचा व्हिडिओ काही नाही सकाळी सकाळी पॉझिटिव्ह वाईब्स असाव्यात म्हणून आणि खूप काळजी असते आपल्याला आपल्या सगळ्याच महावंडांची म्हणजे देवेंद्र बद्दल पण काळजी करण्यासारखंच आहे ना दोन तीन पक्ष फोडले एवढी इमेज खराब करून घेतली म्हणजे एवढी सगळी स्वतःची सगळीकडनं नाचक्की करून घेतली भाजपातल्या पक्षसृष्टींचा रोष ओढवून घेतला एवढं सगळं करून सुद्धा जर पुढची ड्रायव्हिंग सीट मिळतच नसेल आणि कायम वडापमध्ये बसल्यासारखं मागे दाटी वाटीत बसावं लागत असेल तर वाईट म्हणून आपल्याला वाईट वाटणं फार स्वाभाविक आहे म्हणून भावाला कळावं म्हणून आपण आपलं उघडं एक एक गोडी गुलाबीच्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला आमच्याकडे हे बघा तीन सीट वर जर चार माणसं बसली तर ती वडापमध्येच बसतात लक्झरियस गाडीमध्ये तशी माणसं बसत नाहीत बरं अडचण अशी आहे की बसलेली माणसं कोण आहेत दोन डीसीएम क्वालिटीची माणसं आहेत आणि डीसीएम क्वालिटीच्या माणसासोबत बसतोय कोण गिरीश महाजनांसारखा माणूस डीसीएमच्या सोबत बसावं हे गिरीश महाजनांच प्रमोशन की DCM DCM आहे की डीसीएमचं डिमोशन आहे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे तर आपल्याला वाईट वाटतं ना की अरे आपले भाऊ डीसीएम झालेले आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री भावाला एवढ्या मोठ्या आपल्या उपमुख्यमंत्री भावंड हे हे की का नाही एकमेकांना सांभाळून घेतात अहो आपुलकी मी समजू शकते पण ती कधी असते की एखाद्याकडे साधनच नाहीत बाबा एखाद्याकडे साधनच नाहीत आणि म्हणून ते ऍडजस्टमेंट करतात तेव्हा आपुलकी असते अहो सन्मान्य अजित दादांनी त्यांच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला स्वतंत्र इनोवा दिली तर त्यांच्याकडे स्वतःसाठी गाडी असणार नाही काहीतरी पुन्हा तेच झालं की देवेंद्र ना ईमेल किंवा डायरेक्ट फोन करता येत होता तरी त्यांनी दादांच्या साठी पत्र लिहिलं हे पटतय आहे का आपल्याला म्हणजे शिंदे साहेब असतील किंवा हे वेळोवेळी वे वे असं राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा या सगळ्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात याच्यामध्ये देवेंद्र देवेंद्रबाबला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला हे वाईट आहे मला नाही आवडलं की देवेंद्रबाबला अशा पद्धतीने इतक्या दाखव बरं माणूस बघा त्या जागा किती लागेल काय काय तरी देवेंद्र फडणवीस आज असं म्हणाले की मुंबईमध्ये रेडे मोकाट सुटलेलं आहेत त्यांचा बंदोबस्त ऐका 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 पण त्याला जोडून मी आता आठवण करून दिली पाहिजे खूप आधी जेव्हा नवस फेडायला लोक गेले होते तर त्यावेळेस शिंदे आपले लोक स्वतःबद्दल बोलून घेताना स्वतःलाच रेडे म्हणून घेत होते की हो हो, हो। आम्ही रेडे आहोत आणि मग आता हे कोणती रेडे मोकाट सुटलेत हे कोणत्या याच्यातल्या रेड्यांबद्दल बोलत आहेत ते आपल्याला माहित नाही त्यामुळे उगाच आपण स्वतः बोलून घेण्याचा अर्थ नाही कदाचित ते त्यांच्या त्यांच्यातली झुंपली असेल तर झुंपू देतो पुढे आपल्याला काय घेणार तुमच्या मागे एक व्यंगचित्र आहे त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्र बारामतीचे शनीदेव असं म्हटलंय आणि वाईट काळात त्यांचं दर्शन घ्यायला लागतं असा काहीतरी आशय आहे त्याच्यावर तुमची काय कॉमेंट करूच या करूया पण त्याही पेक्षा खोक्या तुरुप तुरुप त्याच्यावर ऐकायला तुम्हाला जास्त आवडेल असं मला वाटते तर मला ते हे तुम्हाला आवडलं असेल मला ते जास्त आवडले ना मला काय आवडलंय ते मी सांगितलं पाहिजे आणि बघा ना इकडे हे बघा हे राजमार्ग काय बर दोन पायांच्या बद्दल कार जाते ते हे भारी आहे हे हे चित्रभाग विचार करण्यासारखं आहे तिकडे बघावर ते काहीतरी आयत्या आयत्या बिळात आयत्या घरात ही फार सुंदर सुंदर आहे मला वाटतं अमित पापाने प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने भाष्य केले ते फार काजूने तारीख ते तुम्हाला आवडलं नाही का म्हणजे का हे तर आम्ही पण बघितलं म्हणजे तुमच्या आधी येऊन बघितलं ते आवडले आम्हालाही आवडले पण हा म्हणजे तुमची विषय तुमच्याकडे विशेष दृष्टी आहे विशेष विशेष दृष्टी आहे पण राजकारणातले काल त्या दिवशी कोणांच्या ऐकली होती शनीदेव पण होती याच्या संदर्भाने भाजप भक्तांकडून जे आलं होतं ना नरेशन ते शनी सुद्धा चांगला असतो शनी ताकदवर असतो ताकदवर शनीला सगळे घाबरून असतात आणि त्याच्यात अजून एक बरं झालं अमित बापळांनी एक चित्र तिकडे फार चांगलं केलेलं आहे फार सुंदर आहे त्याचा आशय असा आहे की भाजप मुक्त काँग्रेस मुक्त महाराष्ट्र करायचा का नाही ते नंतर ठरवा पण देवेंद्रजी आधी तुमचं भाषण ठाकरे मुक्त करा ज्यांचं भाषणच ठाकरे मुक्त झालेलं नाही ते काय दुसऱ्यांना काँग्रेस मुक्त महाराष्ट्राची भाषा करतात तर मला वाटतं की पाप पण भारी माणूस आहे भारी चित्र काढल्याचं थँक्यू मला काही असं बोलले की सगळं काही ठरलेलं आहे ते प्रोसेस होत आलेली आहे हा सगळं ठरलेलं आहे म्हणजे टेंडर द्यायचं ते ठरलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं ठरलेलं आहे कमिशन किती खायचं तेही ठरलेलं आहे रेट कसे काढायचे तेही ठरलेलं आहे सगळं आहे फक्त तीन वर्षामध्ये इथे जे कलाकार किंवा या मालकंधर्बाबत त्यांची सगळ्यांची अर्थव्यवस्था अवलंबून आहे असे सगळे कारागीर कामगार नाट्यसंस्था निर्मिती संस्था या सगळ्यांचं काय करायचं एवढं फक्त ठरलेलं नाही बाकी धनिकांत आणि भांडवल ठरलेलं आहे आपले पुण्यात बंधू काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर खासदारकीची जोरदार तयारी करतात सध्या तर एक दिया राम की नाम पण सुरू आहे सगळीकडे त्यांना काल एवढं पण म्हटलं माझी तरी कल्याणच्या लोकसभेची चर्चा झाली तरी सुद्धा मी म्हटलं की माझा माझा श्रीकांत शिंदेचा खेळ चांगला हवा त्याला सुद्धा शुभेच्छा आपण खिलाडू व्यक्तीने राहिलं पाहिजे आम्ही आमच्यामध्ये आणि शिंदे गटामध्ये फरक आहे अभिजातता अभिजातताच असते आम्ही ज्यांना आम्ही असं उसनं दिलंय ना ते आम्ही परत मागत नाही आम्ही माणसं चोरणारी नाही आम्ही माणसं पेरणारी आहोत पेरण्याची कला आमच्याकडे आहे चोरून जरी देवेंद्रजींनी माणसं नेली असली तरी आमची पेरण्याची कला सन्मान्य पक्षप्रमुखांची माणसं पेरण्याची कला ते कधी चोरू शकणार नाही त्यामुळे त्याचं काही वाटत नाही निश्चितपणे रंगदंगे करणं शुभेच्छा महायुतीमध्ये जे पक्षप्रवेश होता त्यावर उदयनराजे देवेंद्र फडणवीसांना असं म्हणाले या या सगळ्या रणजी विसरून सोबत आणि हे वाईट आहे उदय सारख्या माणसाला हे आठवण करून देण्यासाठी अशा पद्धतीचं वाक्य वापरावं लागावं हे वाईट आहे आणि मला पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांचं ते वाक्य या निमित्ताने आठवण करून द्यावं लागेल मीडियाला की ते असं म्हणाले होते की एक का होता की छत्रपती पेशव्यांची निवडणूक आणि एक आता परिस्थिती आहे की पेशवे छत्रपती कृषी निवडणूक करायला पुन्हा एकदा म्हणजे उदयनराजेंचं वाक्य या निमित्ताने आणि तो संग हा फार गंभीर आहे आणि हे फार महत्वाचं आहे पण इतरांच्या पक्षप्रवेशांबद्दल बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की मी माझ्या पक्षाबद्दल बोलावं निश्चितपणे येणाऱ्या चार आठ दिवसात मराठी चित्रपटसृष्टीतलं एक मराठी आणि हिंदी अशा दोन्ही चित्रपटसृष्टीतलं एक चांगलं मोठं चर्चेतलं नाव पक्षामध्ये सांगितलेलं Debido a